तर आज आपण आलो आहे बापटमळ्यामध्ये आणि बापटमळ्यामध्ये आल्यानंतर मला हा दादांचा गाड दिसला, महावीर चाट सेंटर, आणि ह्यांच्याकडे जे स्पेशालिटी आहे ते म्हणजे कटोरी चाट आहे. तर आपण ते टेस्ट करणार आहोत. तर चला आपण बघूया ते कसं करतात आणि टेस्ट करून पण बघूया ते कसं लागतंय.
कुर्बान किती झाले माझ्यावरती, साता समुद्रा पार माझी कीर्ती.
होममेड कटोरी, उकडलेला बटाटा, उकडलेले चणे, कांदा, कोथिंबीर, फरसाणा, त्याचबरोबर मोड आलेलं मूग, बरोबर मसाले शेंगदाणे, मिरची पूड, थोडासा हिरवा खरडा, गोड पाणी.
शान दुकान हाय, झटक्यात बुढी झटक्यात मी जवान हाय.
टोटल स्ट्रक्चर मिक्स करून घ्यायचं.
चमचमते जशी शुक्राची चांदणी, रोज वाचावी अशी कहाणी नवी.
आपली डिश आल्या, तर चला आपण टेस्ट करून बघूया कसं लागतंय.
चंद्रा सूर्याची टिकली माथ्यावरती, साऱ्यांची नशीब हाती.
खूप छान चव आहे मित्रांनो ह्याची. आणि तुम्ही बघितलं की कसं दादांनी तयार केलं आणि ह्यामध्ये भरपूर प्रमाणात त्यांचे वेगवेगळे मसाले जे आहेत ते त्यांनी त्यात घातलेले आहेत. दही वरणं घातल्यामुळे की मसाल्याचा तिखटपणा आणि दहीचा एकदम कॉम्बिनेशन जरा वेगळं झालं आहे आणि त्यामुळे चवीला एक खूप छान लागायला लागलं आहे. आणि तुम्ही साईज पण बघू शकता किती मोठे आहे कटोरी चाटची. खूप छान चव आहे मित्रांनो. आणि एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा, बापटमळ्यामध्ये आहे सांगलीमध्ये. आणि याची प्राइस आहे फक्त 60 रुपये. एकदा नक्की व्हिजिट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.